काँग्रेसचे अनेक नेते उठता बसता RSS RSS करत असतात. एखादी रॅली असू द्या, पत्रकार परिषद असू द्या, मुलाखत असू द्या किंवा संसद असू द्या, तिथंसुद्धा संघाचं नाव घेतल्याशिवाय काँग्रेसचं राजकारण चालत नाही. संसदेत संघाच्या विचारधारेवरून वातावरण तापलं असतानाच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते DigvijaySingh यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करून सर्वांनाच आश्चर्यचकित केले. त्यांनी संघाच्या विचारधारेवर बोलताना सांगितलं की संघ 1925 पासून एकाच हिंदू राष्ट्राच्या मार्गावर आहे. त्यांचा अजेंडा क्लिअर आहे. पण हिंदू राष्ट्र हा संघाच्या अजेंड्याचा विषय आहे का? या मुद्द्यावर संघाचं काय मत आहे? तसंच एवढे दिवस संघ विरोध करणारे काँग्रेसचे नेते आता अज्ञानातून का होईना संघाचं कौतुक का करत आहेत? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते DigvijaySingh यांनी नुकतंच एका कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक केलं. ते म्हणाले की
क्योंकि एक बात मैं तारीफ करूंगा कि उनका 1925 से लेकर आज तक का एजेंडा एक ही है, हिंदू राष्ट्र.
ही संपूर्ण घटना त्यांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीदरम्यान घडली. जेव्हा त्यांना संघाबद्दल प्रश्न विचारले जात होते, त्यामध्ये संघ देशद्रोही आहे का असा प्रश्न आल्यावर दिग्विजय सिंहांना कसं बोलावं ते कळालंच नाही. कारण हो म्हणावं तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचे परिणाम दिसले असते आणि नाही म्हणावं तर मालक नाराज झाले असते. इथं दिग्विजय सिंहांनी सावध पवित्रा घेत संघाच्या हिंदू राष्ट्र संकल्पनेचं कौतुक केलं. ते म्हणाले की मी संघाला देशद्रोही म्हणणार नाही, उलट मी त्यांच्या एका गोष्टीचं कौतुक करतो की 1925 पासून आत्तापर्यंत संघाचा अजेंडा फक्त हिंदू राष्ट्र आहे आणि ते कधीही या ध्येयापासून विचलित झाले नाहीत. RSSच्या प्रचारकांना फक्त हिंदू राष्ट्र दिसतं, ते दुसरं काहीही पाहत नाहीत आणि कधीही त्यांच्या मार्गापासून दूर जात नाहीत. हे तेच DigvijaySingh आहे ज्यांनी मुंबईच्या 26/11च्या हल्ल्यात संघाचा हात असल्याचं पुस्तक प्रकाशन केलं होतं. त्यानंतर मात्र वेळोवेळी आपल्या विधानांवरून पलटणाऱ्या अनेक काँग्रेसच्या अन्य नेत्यांप्रमाणेच त्यांनी यावरून देखील पलटी खाल्ली होती.
मुंबई में जो आतंकवादी हमला किया था, मैंने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर कोई आरोप नहीं लगाया.
खरं तर दिग्विजय सिंहांची विधानं एकतर चुकीची असतात किंवा अज्ञानातून केलेली असतात. कारण संघाच्या सरसंघचालकांनी हिंदू राष्ट्राचा मुद्दा स्पष्ट करताना सांगितलंय की
हिंदू राष्ट्र घोषित नहीं करना है, वो है. ऋषि मुनियों ने उसको राष्ट्र घोषित कर दिया है.
सरसंघचालकांनी अनेक वेळा सांगितलंय की अनेक जण संघाला हिंदू राष्ट्र बनवायचे अशी टीका करतात, पण संघाला हिंदू राष्ट्र बनवायचं नाहीये तर आधीपासूनच ते आहे, त्याला फक्त समृद्ध करायचंय आणि त्यासाठीच संघ काम करतोय. काँग्रेस संघावर टीका करायची एकही संधी सोडत नसताना अज्ञानातून का होईना दिग्विजय सिंहांच्या तोंडून असं वाक्य आलंय. 2019मध्ये गौरी लंकेश यांच्या हत्येप्रकरणी संघाला गुंतवण्याचा राहुल गांधींना खुला प्रयत्न चांगलाच महागात पडला होता. मुंबईत त्यांच्यावर 2 केसेससुद्धा दाखल झाल्या होत्या, पण अजूनही टीका करायची एकही संधी ते सोडत नाहीत. पण आता काँग्रेसमधील अन्य नेत्यांना संघाचं काम बघून कौतुक वाटतंय, यातच संघाची यशस्वीता दिसते.
काही दिवसांपूर्वीच याचं एक उदाहरण समोर आलं होतं. कर्नाटक विधानसभेत विरोधी पक्षी नेते आर अशोक यांनी त्यांचे संघाशी असलेले संबंध सुरुवातीचे सांगितले होते. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी नमस्ते सदावत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखम वर्धितोहम
नमस्ते सदा वत्सले मातृभूमि त्वया हिंदू भूमि सुगम वर्धितोहम.
अध्यक्षರೇ.
ही संघाची प्रार्थना म्हणून दाखवली. त्यावर त्यांना त्यांच्याच पक्षातून विरोध सहन करावा लागला होता. पण काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना आता लक्षात आलंय की वरिष्ठांनी संघावर टीका केल्यामुळं गेल्या 11 वर्षांपासून लोकांनी त्यांना देशात सत्तेबाहेर ठेवले. त्यामुळं किमान आपली स्थानिक सत्ता तरी यामुळं जायला नको. त्यामुळंच देशात हिंदुत्वाचं वातावरण नसताना आणि इथला हिंदू समाज सजग नसताना काँग्रेसचं अल्पसंख्याक लांगुल चालन चालत होतं. मात्र जर राजकारणात आहोत तर वाऱ्याची दिशा बघून चालायचं असतं किंवा वाऱ्याची दिशाच बदलायची असते. अशी दिशा बदलण्याची ताकद सध्या तरी काँग्रेसमध्ये असल्याचं जाणवत नाही. त्यामुळंच आता काँग्रेसमधील काही नेते उगाचच संघाला आणि हिंदूंना विरोध करून चालण्यापेक्षा कुठंतरी कौतुक करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतायत का? यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.